नमस्कार. टी व्ही कला विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या पतीचे लग्नाच्या अवघ्या वर्षभरातच दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री isha ghai kalra यांचे पती अंकित कालरा यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या एकोणतीसव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. लग्नानंतर अवघ्या एक वर्षात या अभिनेत्रीचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. ईशा आणि अंकित यांनी दोन हजार तेवीसमध्ये लग्नगाठ बांधली असून सुखी संसाराला सुरुवात केली होती. ईशा घई व अंकित हे सुप्रसिद्ध सोशल मीडिया स्टार देखील होते. त्यामुळे अंकितच्या निधनाने त्यांच्या असंख्य चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. अनेकांनी त्यांना श्रद्धांजली देखील वाहिली आहे. पतीच्या निधनाने ईशावर दुःखाचा डोंगर कोसळला असून मनोरंजन सृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे.